संसदरत्न खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या वाढदिवसानिमित्त महाविकास आघाडीच्या वतीने आरोग्य सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. सप्ताहातील शेवटच्या महाआरोग्य शिबिराचे नियोजन मोहितदादा ढमाले युवा मंच यांच्या वतीने ग्रामीण रुग्णालय ओतूर येथे गुरुवार दिनांक सव्वीस रोजी करण्यात आले होते. याचे उद्घाटन तालुक्याचे वारकरी साहित्य परिषदेचे अध्यक्ष गंगाराम महाराज डुंबरे व शिवसेना तालुका प्रमुख माऊली खंडागळे यांनी फीत कापून केले. या प्रसंगी जुन्नर तालुक्याचे माजी आमदार बाळासाहेब दांगट, माजी जिल्हा परिषद सदस्य मोहित ढमाले, देवीदास तांबे, प्रशांत डुंबरे, गोविंद तांबे, जयवंत डुंबरे, जालिंदर पानसरे, शिरीष डुंबरे, मनोज घोंगडे, प्रमोद ढमाले, डॉक्टर सरोक्ते, सीताराम ढमाले, निलेश तांबे, जयराम तांबे, जितूभाई बिडवई, अत्तार सर, भाऊसाहेब इस्कांडे व सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ उपस्थित होते. ओतूर पिंपरी पेंढार जिल्हा परिषद गटातील सर्व ग्रामस्थांनी महाआरोग्य शिबिराचा लाभ घेतलाय. पाहुयात सविस्तर.
दिवसानिमित्त जो आरोग्याचा सप्ताह आपण ठेवलेला होता महाविकास आघाडीने, त्याचा शेवटचा महाआरोग्य शिबिर या ओतूर या ठिकाणी या आपल्या ग्रामीण रुग्णालयामध्ये आज या ठिकाणी होत आहे. त्याचं उद्घाटन औपचारिकरित्या आपल्या गंगाराम महाराज डुंबरे, त्याचप्रमाणे शिवसेनेचे तालुका प्रमुख माऊली शेठ खंडागळे यांनी या ठिकाणी केलेलं आहे. या ह्या कार्यक्रमासाठी जे दीपप्रज्वलन केलेलं आहे ते आपल्या तालुक्याचे माजी आमदार बाळासाहेबजी दांगट साहेब, त्याचप्रमाणे सौभाग्यवती दांगटताई याही दीपप्रज्वलनासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलात. मी महाविकास आघाडी ओतूर आणि पंचक्रोशीतील जिल्हा परिषद गटातील सर्व महाविकास आघाडीच्या वतीने या सर्व मान्यवरांचे या ठिकाणी मी सहर्ष स्वागत करतो. आणि
आज आपण सगळे या ठिकाणी आमदार आपले लाडके जे डॉक्टर कोल्हे साहेब, खासदार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त एक आरोग्य शिबिर जे आयोजित केलं आहे, त्यासाठी आम्हाला जी संधी दिली माननीय मोहितजी ढमाले साहेब यांचे मी आभार मानतो.
आवडते खासदार सन्माननीय अमोलजी कोल्हे यांनी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं रक्तदान शिबिर आणि महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आणि महाआरोग्य शिबिरामध्ये आपण पाठीमागे वाचत असाल, विविध रोगावरती आपल्या उपचार होणार आहेत. असं म्हटलं जातं की मी खासदारांविषयी नेहमी बोलतो, खासदार एक कलावंत आहे आणि कलावंतांची दृष्टी वेगळी असते. कलावंत म्हणजे he reads between the line and looks beyond the sky. कलाकार असो, आपण म्हणतो ना, जे न देखे रवी ते देखे कवी, अशा प्रकारचे एक दूरदृष्टीचे खासदार आपल्याला लाभलेले आहेत. आणि त्यांनी अतिशय त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं अतिशय चांगल्या प्रकारचा उपक्रम विशेषतः मोफत आहे असं सर्व मोफत उपक्रम त्यांनी ठेवलेला आहे आणि याचा सर्वांनी खऱ्या अर्थानं लाभ घ्यावा. असं म्हटलं जातं. कालिदासाचं एक काव्य आहे, शरीर धर्मम खलु धर्म साधनम. आपण म्हणतो शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा. आपलं आरोग्य हीच आपली खऱ्या अर्थानं धनसंपदा आहे. मी नेहमी सांगत असतो की देव कुठे पाहिलाय? देव कुठे पाहिलाय का? देव देवाऱ्यात नाही, देव मशिदीमध्ये नाही, देव चर्चमध्ये नाही, देव कुठे गुरुद्वारामध्ये नाही. देव खऱ्या अर्थानं गोरगरीब जनतेची सेवा करण्यामध्ये देव आपण पाहत असतो. अशा दृष्टिकोनातून ते यांनी आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे. खरोखरच खासदार साहेबांना धन्यवाद द्यावे तेवढे थोडेच आहेत. धन्यवाद देतो. मला याला थोडासा उशीर झाला, मला अगोदर कल्पना दिली असती मोहित शेठ, मी लवकरच आलो असतो, परंतु आज तुम्ही मुंबईला जाणार आहे, बरोबर ना? मोहित शेठने अतिशय चांगला, मोहित शेठ आणि जालिंदर शेठ काय, जालिंदर शेठ म्हणजे किंग मेकर आहे. हो, राजा मोठा का राजा बनवणारा मोठा असतो? राजा बनवणारा मोठा असतो. मोहित शेठ मोठे आहेत का जालिंदर शेठ मोठे आहेत? अशा प्रकारे आणि आपल्या चांगल्या प्रकारे अशा प्रकारे शिबिरात आयोजित आपल्याला मनपूर्वक धन्यवाद देतो आणि.
खंडाळे साहेब, गंगाराम बुवा, मोहित ढमाले आणि ओतूरचे सर्व प्रतिष्ठित मान्यवर, महाविकास आघाडीतर्फे आपले लोकप्रिय खासदार अमोलजी कोल्हे यांच्या वाढदिवसाच्या निमित्त जे महाआरोग्य शिबिरांचा सांगता या ठिकाणी ओतूरमध्ये होते, आपण सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात आणि जे सहकार्य दिलं त्याबद्दल मी आपणा सर्वांना, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले ओतूरचे उपसरपंच सन्माननीय प्रशांत डबरेजी, आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि आपण सर्वांनी आम्हाला जे सहकार्य केलं त्याबद्दल आपणा सर्वांचेच मी मनपूर्वक आभारी मान आभार मानतो आणि धन्यवाद देतो. त्याचबरोबर या ठिकाणी जे डॉक्टर्स वर्ग आहे, त्यांचा मेडिकल स्टाफ जो उपस्थित आहे, त्यांनाही मी आपल्या महाविकास आघाडीतर्फे.